Thailand च्या Pattaya शहरात एक हिंदू मंदिर आहे, ज्याचं बांधकाम एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये सुरू झालं होतं. त्रेचाळीस वर्ष उलटूनही अद्यापही ते पूर्ण झालेलं नाही. दोन हजार पंचवीसपर्यंत बांधकाम पूर्ण होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. विश्वाचे निर्माते, रक्षणकर्ते आणि संहारक अर्थातच ब्रह्मा, विष्णू, महेश या हिंदू त्रिमूर्तींना अभिमानाचं स्थान या Thailand च्या ज्या मंदिरात देण्यात आलंय आणि विशेषतः पंचमहाभूतांचं महत्त्वही अधोरेखित केलं आहे, अशा Sanctuary of truth या संपूर्ण लाकडापासून निर्माण होत असलेल्या एका अद्भुत मंदिराविषयी आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. Thailand चं हे मंदिर हिंदू आणि बौद्ध श्रद्धांचं ज्ञान देणारं संग्रहालय आहे. अयोध्या राज्याच्या थीमवर आधारित मंदिराची रचना तयार केली जाते. त्याची वास्तुकला ही अयोध्या राज्याच्या मंदिरांपासून प्रेरित आहे. संपूर्ण मंदिर थाई आर्किटेक्चरचं असून मंदिराचे निर्माते हे थाई उद्योगपती लेक विरियप्पन हे आहेत. चोवीस वर्षांपूर्वी म्हणजेच दोन हजारमध्ये त्यांचं निधन झालं. मात्र त्यांच्या निधनानंतरही ही रचना पूर्ण होत आहे. या वास्तूची रचना पूर्णपणे लाकडाची असून उत्तम प्रकारचं कोरीवकाम यावर करण्यात आलं आहे. यात विशेषतः एकाही ठिकाणी खिळ्याचा वापर हा केलेला नाही. ही जगातील सर्वात उंच लाकडी रचना असल्याचं आता म्हटलं जात आहे. या मंदिरात ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्यासोबतच भगवान गणेशाची मूर्ती, रामायणाची कथा सांगणाऱ्या काही मूर्ती या अनेक ठिकाणी आपल्याला कोरलेल्या दिसतील. या मंदिरात एकूण चार प्रवेशद्वार आहेत, जे आपल्याला पूर्व, पश्चिम, उत्तर व दक्षिण या चार दिशांना असलेल्या चार हॉलमध्ये घेऊन जातात. त्यापैकी पश्चिमेच्या बाजूस असणाऱ्या हॉलमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या मूर्ती आहेत आणि पंचमहाभूतांचं महत्त्व येथे चित्रित केलेलं दिसतंय. मंदिराचा प्रत्येक पृष्ठभाग हा थाई, हिंदू, बौद्ध, चीन आणि ख्मेर परंपरांनी सजलेला आहे आणि त्यात बरेच साम्य असल्याचंही आपल्याला दिसतं. मंदिर हे येणाऱ्या पर्यटकांसाठी सुरू झालेलं असलं तरी अद्यापही मंदिराचं बांधकाम सुरू असल्याने पर्यटकांची काळजी ही पुरेपूर या ठिकाणी आपल्याला घेतलेली दिसते. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.